दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्हा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. जांभुळपाडा जिल्हा परिषद गट क्रमांक एकोणीस मधून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमाताई धैर्यशील पाटील निवडणूक रिंगणात असून भाजप राष्ट्रवादी आरपीआय युतीतर्फे त्यांचा प्रचार झंझावाती झाला आहे. आमची लढाई विकासाच्या मुद्द्यावर आहे असे सांगत त्यांनी सुधागडात होम टू होम प्रचार केला. विरोधकांच्या बाहेरचा उमेदवार या आरोपाला प्रत्युत्तर देताना गेली चाळीस वर्षे पाटील कुटुंबाचे सुधागडशी नाते असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
जांभूळपाडा या गणामधून आम्ही दोघी उमेदवार आहोत. मी जिल्हा परिषदेसाठी आणि माझ्यासोबत पंचायत समितीच्या उमेदवार जागृतीताई आहेत. सकाळपासून फिरत असताना आज आम्ही पेडली तिवरे ग्रामपंचायत घेतलेली आहे. त्याच्यामुळे सकाळपासून ह्या ग्रामपंचायतीतून एकदम चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या बाजूनी आहे. अगदी आजच नाही तर गेले तीस चाळीस वर्षापासून भाई मोहन पाटील असतील, रवी पाटील साहेब असतील, खासदार धैर्यशील पाटील साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून ओसवाल साहेब असतील, आत्ताच आमच्या सोबत आलेले आमचे मिलिंद दादा आणि रविदादा देशमुख असतील, सोबत गीताताई आहेत, प्रकाश भाऊ आहेत. विकासाची कामं करत असताना ह्या सुधागड तालुक्यात जी जी विकासाची कामं आजपर्यंत झालेली आहेत ती सगळी विकासाची कामं ह्याच मंडळींच्या मार्फत झालेली आहेत. त्याच्यामुळे आम्ही जी काही लढाई लढतो आहोत ती विकासाच्याच मुद्द्यावर लढतो आहोत. मला हा काही मुद्दा हा विरोधकांचा मुद्दा आहे. आज सुधागड तालुक्याशी जुळलेली नाळ, पाटील घराण्याची जुळलेली नाळ ही जवळजवळ चाळीस पन्नास वर्षापूर्वीपासूनची जुनी आहे, ती काही आजची नाहीये. त्याच्यामुळे भाई मोहन पाटलांचं हे घर आहे. आज आम्हीच नाही तर भाई भाईंच्या आजोबांची, पंजोबांची सुद्धा ह्या सुधागड तालुक्याशी नाळ जुळलेली आहे. त्याच्यामुळे बाहेरचा उमेदवार हा होऊ शकत नाही. गेली पंधरा वर्ष मी स्वतः राजकारणात आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, या सुधागड तालुक्याच्या आशीर्वादाने मी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. मी अर्थ बांधकाम सभापतीपद भूषवलेलं आहे. तर मी फक्त तालुक्यांपुरती मर्यादित नाहीये, तर मी जिल्ह्यात काम केलेलं आहे. आणि काम करत असताना आज सुधागड तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये तुमच्या आशीर्वादाने जेव्हा मी अध्यक्षपदी बसले तेव्हा प्रत्येक गावाची पाण्याची योजना जलजीवन मिशन अंतर्गत आपण प्रत्येक गावात महिलेच्या डोक्यावरचा हंडा कमरेवर आणण्याचं काम त्यावेळेला त्यावेळेला केलेलं आहे. आणि नुसतंच पाणी नाही तर जी जी विकास कामं आहेत, समाज मंदिर असतील, रस्ते असतील, शाळा असतील, आरोग्य सेवा असतील, या सगळ्या सेवा देण्याचं काम गेले कित्येक वर्ष आम्ही सारी मंडळी या सुधागडात करत आहोत. आणि मला खात्री आहे की मी भारतीय जनता पार- पक्षाची एक छोटीशी कार्यकर्ती आहे आणि त्यामुळे आज सुधागडातच नाही तर अगदी देशामध्ये आमच्यासोबत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे देवाभाऊ आज आमच्या साऱ्यांच्या सोबत आहेत. त्यामुळे जर आम्ही भारतीय जनता पार्टीचे एक छोटेसे कार्यकर्ते असू, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही प्रत्येक आमदार असतील, खासदार असतील, ह्या साऱ्यांच्या मार्फत आम्ही इथे निधी आणण्याचा नक्कीच जास्तीत जास्त प्रयत्न ते आम्ही आमच्या पक्षातर्फे करणार आहोत.
तुम्ही तर आता पाहताय आणि आमचा प्रवेश एक आठ दहा दिवसापूर्वीच झालेला आहे. आणि तुम्हीच मला एक प्रश्न विचारला होतात का तुम्ही शिंदे गटातून काही मंडळी इकडे आलेले आहात आणि बाकीचं काय होईल, तर मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं का चार पाच दिवसात बघूया. कालच तुम्हाला आम्ही जांभुळपाडा ग्रामपंचायत संपूर्ण दहा नऊ सदस्य आणि दहा एक सरपंच आमचा प्रवेश झालेले तुम्हीच पत्रकारांनी ते पेपरला दिलेले आहेत. ह्याच्यावरून ते समजा विरोधकांकडे कुठली ग्रामपंचायत आहे त्यांनी सांगावा आणि ते कसे निवडून येतील हे पण आम्हाला सांगावा. फुकटच्या भूलतापा मारून लोकांची दिशाभूल करून त्यांना आम्ही निवडणूक झाल्यानंतर मतदानाच्या दिवशी मत मतमोजणीच्या दिवशी तुमच्यासमोर एकदम पडदाफाश होणार आहे. कारण किती मतांनी पडावं तो पण काहीतरी स्वतःलाही ठेवली पाहिजे ना त्यांनी, तर आता ते होईल आणि तुम्ही बघालच. राष्ट्रवादी आणि आमची महायुती आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीला आम्ही एक सीट पालीगणातून आम्ही सोडलेले आणि राष्ट्रवादीचे ज्या पंचायती आहेत ते सर्व कार्यकर्ते आमच्याबरोबर प्रचारावर प्रामाणिकपणे चालू आहे प्रचार आमचा. आणि विरोधक काही सांगतील भूलथापा फक्त आता त्यांच्याकडे भूलथापापेक्षा काय बोलण्याचा अधिकारच नाही त्यांना. कुठले विकास कामं केलेले नाहीत, काय नाहीत. जेव्हा आम्ही पण समजा पहिले आम्ही रवी पाटील मंत्री साहेबांच्या बरोबर होतो त्या टायमात आमच्याकडे या पंचायतीत किंवा आमच्या विभागात काम झालेले आहेत. आणि मोहनभाई पाटील असताना किंवा धैर्यशील दादा असताना किंवा निलमाताई असताना ह्या दो तिघा चौघांनीच या विकासात सुधागडमध्ये विकास केलेला आहे. दुसरा शिवसेनेचा एकतरी तुम्ही आम्हाला काम, आम्ही पाच वर्ष होतो याद्याच देत चुकलो, या कार्यकर्ते बोलायचे का कामं आले का आम्ही सांगायचो येतील पुढच्या वेळेला, आता नाही पुढे येतील, पण कामच येत नाहीत. आणि धैर्यशील दादा रवी पाटलांच्या ह्या सर्व डोंगरपट्टी असो, आदिवासी आदिवासी पट्टा असू दे किंवा खालचा समाज असो, सर्व त्यांच्याकडे विकास कामच आहेत. बाता मारण्याचं काम ज्यांच्याकडे काहीच कामं नाहीत ते करू शकतात. आम्ही तुम्हाला नऊ तारखेला सर्व पर्दाफाश करून दाखवतो.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.